आले माझ्या बहिणीच्या घरी. तिला सांगितलंच नाही आम्ही आलोय. बघू काय करते ती आता. चला, दुकान आहे तिचं तिथं, दुकानात बसलेली असेल. ओ, आहे कोणी?
अरे, तू कस काय आली?
तुला सांगितलंच नाही. अगं, दवाखान्यात आलो होतो आम्ही, तसंच म्हणलं एकदा एकदा तिच्याकडे जाऊन येऊ. हे काय भैया पण आलाय सोबत. चला तर बघू काय करत होती ती. काय करत होती?
जेवण.
जेवण. काय जेवती?
कारल्याची भाजी.
चला, दुकानात बसली. तिची इथं दुकान आहे, दुकानात बसली ती, जेवण करती. काय काय आहे त्याच्यात बघू आपण तिच्या जेवणात काय काय आहे.
मक्याचे दाणे, कारल्याची भाजी, भाकरी, शेंगा आणि इथं भेळ करायची तयारी.
हा का? अरे वा, छान मेनू आहे. आपलं जेवण होऊन जाईन आता. तिने तिच्यासाठी जेवण आणलं होतं, पण आपलं जेवण होऊन जाईन आता. ये बाई इकडून बघ, मावशीने जेवण आणलं करायला. नाही, ते झालं बाई इथं. आता भेळ बनवायची का अजून?
हम्म.
ताई, बाय बाय. तुझ्या आहे ना मागं खूप गिरायक आहेत आता, तिच्या मागे गिरायक आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय थांबायला जमणार नाही लय वेळ आता. हे बघ, हे मुलगा आपल्या इथलाच आहे. बोल भैया, काय नाव आहे तुझं?
सम्राट.
सम्राज. कुठला आहेस?
मार कोरेगाव भीमा.
कितवीतला आहे?
6.
6. हा.
6.
चलो तो बाय कर दो.
बाय.
भाभी, चलो बाय. अभी जा रही हूँ मैं. मेरे इधर आओ. भाभी के साथ डन, एकदम डन. आपकी बेटी अनिका, देख बेटा, हाय हाय करना, जोर से बोल. ये देख, हाय कर. नहीं बोलती अभी. हाय करना. बीमार है ना अभी. चलो चलो भाभी. तेच ना, आता शाळेतून जावं लागेल लवकर. ते दाजी कधी येणार इथं? आज काय दिवसभर दाजी घरी आलीच नाही, तर बाहेर कामासाठी गेले कुठं तरी, त्यामुळं ताई दुकान सांभाळते आता. येऊपर्यंत तिलाच करावं लागेल सगळं. चला तर बाय बाय. चला तर मैत्रीण, कानिफनाथ मंदिर आहे, तिथं पूजा आहे. नवनाथ.
नाही, तुम्ही नाही, तुम्ही.
मंदिरात चाललोय आपण. भंडारा आहे तिथं आज, कानिफनाथ भंडारा श्रावण महिन्यातला. दर श्रावण महिन्यात भंडारा करते. हम्म? भैया चल. मी आतमध्ये जातो पाय पडायला. जा. जा बाई. जा पुढं जा. भैया, ए भैया, पाय पड ना तिथं, पुढं जा ना. आपण बसलो इथं. ऋतूचं चाललंय जेवण, लापशी सांबर भात आहे. ती बसली जेवायला. पिल्या पण बसलाय.
कानिफनाथ मित्रमंडळातर्फे सर्व भाविक भक्तांचे हार्दिक असे स्वागत करण्यात येत आहे.
ते मम्मीने दाखवायचं.
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
ऋतू, कसं आहे लापशी सांबर भात? कसं आहे? छान आहे. एक पिल्लू इथं, पिल्लाला नाही दाखायचं का? आत्ताच आलो कानिफनाथाच्या मंदिरातून. तिथं गेलो होतो महाप्रसादासाठी. श्रावण महिन्यातला भंडारा असतो, दरवर्षीच होतो. त्या सालाप्रमाणे आज पण झाला. तिथं पण ऋतुजा भेटली आपल्याला, ऋतुजासोबत पण बोलणं झालं आपलं. जाऊन आलो तिथून, महाप्रसाद घेऊन आलो तर आत्ता घरीच. तर चला, बाय, गुड नाईट.